आज अ, संपूर्ण कुटुंबाने एकत्रित मतदान केलंय, काय आव्हान करा?
हो, आज जे आम्ही सर्वांनी जे आपण बघताय
सुदर्शन मोबाईल खाली घेतो नाही तर वरती घे पूर्ण.
येऊन जे आहे एकत्रित आहे मतदान केलेलं आहे. मी सर्वांना मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी जे आहे कुटुंबातील सर्वांनी येऊन जे आहे आपला मतदानाचा हक्क बजावावा, कारण का आपल्याला संविधानाने ही ताकद दिलेली आहे. एक असलं तरी ते फार मह मोलाचं असं मतदान आहे. तर सर्वांनी जे आहे विकासासाठी मतदान करावं ही जी आहे सर्वांना विनंती करतो.
आज साहेब उपस्थित नाहीये, काय वाटतंय?
ती उणीव न न नक्कीच आहे, ती काही आम्ही पूर्णपणे भरून काढू शकत नाही, पण जेवढं आमच्या परीने या भुजबळ कुटुंबाच्या सगळ्यांनी जो आहे मिळून जो आहे प्रयत्न करतो आहे की ती उणीव जेवढं कमी करता येईल ती उणीव कमी करण्याचं मग आहे.
संतोष थोडा खाली घे, संतोष खाली घे.
आता लोकांची जी आहे भुजबळ साहेबांच्या वरती जे प्रेम आहे ते अथांग आहे आणि त्याच दृष्टिकोनाने आम्ही सर्वजण जे आलो आहोत ते मतदान करण्यासाठी आलो आहोत. तर सर्वांना हीच परत विनंती करतो की सर्वांनी जे आहे आपण जो आहे विकासासाठी जो आहे मतदानाचा हक्क जो आहे तो तुम्ही बजावा.
नानी नानी हो, वहिनी या.
नाही दोघांचे.
तुम्ही
नाही, आम्ही काय म्हणतो, एकत्र बोलतो आम्ही.
तर आमचं झालं ना
हो, एकत्रच ना मग. नानी पुढे या फक्त, नानी पुढे.
आम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे
येस येस, हो हो हो, आम्ही
बजावलं. हा, आणि सगळ्या सर्वांनी
आणि सर्व नागरिकांना विनंती करतो की तुम्ही
येस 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 एक एक मिनिट, आम्ही कॅमेरा रोल करू द्या आम्हाला एकदा. एक आता एक मिनिट.
मागे आहे तो.
अ, काय सांगाल, आज संपूर्ण भुजबळ कुटुंब एका फ्रेममध्ये मतदानासाठी आम्हाला दिसतंय, काय आव्हान करा?
आम्ही सर्वांनी तर अ, मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
आवाहन.
दीपक खाली घे थोडं, घे खाली.
लोकशाहीचा उत्सव आहे आणि सर्व मतदार, येवल्यातले जे मतदार आहेत त्यांनी सगळ्यांनी बाहेर पडावं आणि लवकरात लवकर मतदानाचा हक्क बजावावा.
आता जवळजवळ दहा वर्षांनी या निवडणुका होत आहेत. मला असं वाटतं सगळे वाट बघत होते कधी निवडणुका होतील, कधी नगरपालिका चालू होती आणि त्यांच्या समस्यांचं काहीतरी लोक आलेले जे निवडून आलेले उमेदवार असतील ते कामं करतील त्यांची. त्यामुळे मला असं वाटत नाही की लोक येणार नाहीत, लोक नक्कीच येतील. आणि मी सगळ्यांना आवाहन करते की महिलांनी प्रामुख्याने लवकरात लवकर निघावं, कारण त्या घरातल्या कामामध्ये अडकून राहतात. त्यांनी प्रथम आपला मतदानाचा हक्क बजावणं फार गरजेचं आहे. हा संविधानाने दिलेला आपला हक्क आहे आणि जर त्यांची कामे त्यांना पूर्ण करून घ्यायची असतील तर हा हक्क बजावणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. चला.